विधी सेवा समिती जामनेर व वकील संघ जामनेर यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान दिनाच्या निमित्ताने रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही रॅली आपल्या जामनेर न्यायालयापासून ते नगर परिषद चौक जामनेर इथपर्यंत काढण्यात येणार आहे. या ही रॅली संपन्न झाल्यानंतर न्यू इंग्लिश स्कूल या शाळेमध्ये विधी सेवा समिती मार्फत कायदेविषयक जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. विधी सेवा समितीचे कार्य लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी विधी सेवा समिती हे वेगवेगळे अ, कार्यक्रम घेऊन, वेगवेगळे शिबिरे घेऊन व लोकांमध्ये कायद्याविषयी जागृती निर्माण करण्याचं काम करत असते. ही रॅली संपन्न करण्यासाठी न्यू इंग्लिश स्कूलचे सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी व आमच्या वकील संघाचे अध्यक्ष बी एम चौधरी साहेब, सरकारी विधिज्ञ सारस्वत साहेब, सरकारी विधिज्ञ भट मॅडम, वकील संघाचे सचिव एम बी पाटील साहेब, सर्व वकील संघाचे सदस्य, माझे सहकारी आदरणीय सूर्यवंशी साहेब या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. तरी आपल्या न्यू इंग्लिश स्कूल शाळेमध्ये स्कूलमध्ये विधी सेवा समितीमार्फत जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
भारत माता की.